नुकतेच मुसळगाव एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ कोल्हे यांची बदली झाल्याने त्या जागी वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून एस टी पाटील यांची नियुक्ती झाल्याने त्यांचे स्वागत बारागाव पिंपरी येथे सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांच्या वतीने करण्यात आले.
एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ कोल्हे यांची वरिष्ठ ठिकाणी बदली झाल्याने एमआयडीसी पोलीस ठाण्याचा कार्याचा भार वरिष्ठ पोलीस निरीक्षक एस टी पाटील यांना देण्यात आला असून त्यांनी नुकताच हा पदभार स्वीकारला आहे. त्यामुळे बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी एमआयडीसी पोलीस स्टेशनला भेट देत त्यांचा शाल श्रीफळ देऊन स्वागत व सत्कार केले. या प्रसंगी एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोतीराम वसावे, संपत नाईक, अमित शेख, वाशिद शेख, सागर गोसावी, सार्थक गोसावी, विजय गोदडे आदी उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक एस टी पाटील यांनी एस सी एनच्या माध्यमातून नागरिकांना विविध सूचना केल्या. एस सी एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे, या ठिकाणी मी नवीनच रुजू झालेलो आहे. नवीनच रुजू झालेला असताना आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात दोन मोठे हायवे जातात. त्या हायवेमध्ये कर्कश असे आवाज करून लोक जात असतात. त्या ठिकाणी कमी मर्यादेने ते आवाज करतील अशी मी व्यवस्था करणार आहे आणि त्याप्रमाणे सर्वांना सूचना देणार आहे. त्यानंतर मागे आता या मुलं पळवून नेतात म्हणून ज्या मोठ्या मोठ्या अफवा झाल्या आणि त्यावरून दोन दोन ठिकाणी काही ठिकाणी कारवाई झाली किंवा दंगली झाल्या, असे प्रकार होऊ नये त्यासाठी नागरिकांनी खूपच सावध राहिलं पाहिजे. आणि त्यामध्ये कोणती गोष्ट झालेली आहे हे कन्फर्म झाल्याशिवाय, विश्वास बसल्याशिवाय त्या अफवांवर विश्वास ठेवू नये अशी माझी नम्र विनंती आहे. त्याचप्रमाणे आता पंधरा ऑगस्ट येणार आहे, नंतर गणपती उत्सव येतोय, आता बकरी बकरी ईदचा सण येणार आहे. बकरी ईदच्या सणाच्या वेळेला मुस्लिम बांधव काही ठिकाणी बकरे वगैरे कापत असतात, काही लोकांच्या भावना दुखावण्याची शक्यता असते. त्यावेळेला आम्ही त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत की कोणत्या ठिकाणी कापावं, काय करावं, काय करावं. त्यांचा सण आहे, ते नेहमीप्रमाणे साजरा करतात, आपण त्यांना विरोध करणं चुकीचं आहे. ते त्यांच्या पद्धतीने करतील परंतु कोणाच्या भावना दुखावणार नाहीत हे सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यांना सूचना तशा दिलेल्या आहेत. तर त्यानंतर गणपती उत्सवामध्ये गणपती उत्सवाच्या वेळेला जे आहे की मुळं मोठ्या प्रमाणामध्ये गुलाल उडवतात, वाद्य वाजवतात आणि डी जे वाजवण्यासाठी आमच्या एस पी साहेबांनी पूर्णपणे बंदी घातलेली आहे. कोणीही डी जेला जर परवानगी घेतली असेल किंवा बेणे वगैरे दिलेले असतील, पैसे दिले असतील ते रद्द करावेत आणि पारंपरिक वाद्यामध्ये आपली मिरवणूक काढून गणपती उत्सव साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. त्यानंतर बरेच सण येणार आहेत, आता पंधरा ऑगस्ट येणार आहे, परत नागपंचमी येणार आहेत. नागपंचमीच्या वेळेला कोणी लोक नाग धरून आणतात आणि पूजा करतात, त्यामध्ये सुद्धा काही अफवा होण्याची शक्यता आहे. कमीत कमी त्या अफवांवर कोणी विश्वास ठेवणार नाही अशी मी विनंती करतो. आणि अशा प्रकार काही घडत असतील तर ताबडतोब आम्हाला त्याची माहिती द्या, म्हणजे जेणेकरून कोणतीही घटना घडण्यापासून आम्ही वाचू शकतो.